दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Dattatreya Spiritual Gyan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मला भरभरून साथ दिली, त्यामुळे मी आपला आभारी आहे. माणूस हा कधीच वाईट नसतो, पण परिस्थिती त्याला वाईट बनवत असते. त्या परिस्थितीबरोबर त्याची वासना किंवा भावना मिळून तो वागत असतो. जर आपण त्या माणसाला पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलला तर खूप भारी काम होईल. माणूस जन्माला आल्यापासून मरेपर्यंत शिकत राहतो, मग तो कोणताही मार्ग असो. रोजच्या जीवनात आपण साध्या साध्या गोष्टीकडे जर लक्ष दिले तर आपली प्रगती निश्चित होते, पण त्यासाठी आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. आता दृष्टिकोन कसा बदलणार हा प्रश्न आहे. त्याला एकच उपाय आहे, तो म्हणजे आध्यात्मिक गुरु. हा एकच उपाय आहे. संसारातले सर्व कर्तव्य धर्म माणूस एकमेकांना बघूनच करतो, त्यामुळे कधीकधी नको ते पाऊल उचलले जाते. एकतर आपण दुसऱ्याला बघून काहीतरी त्याच्यासारखे करण्याचा प्रयत्न करतो. उदाहरणार्थ, त्याने गाडी घेतली, मी सुद्धा गाडी घेणार वगैरे, असे खूप उदाहरणे आहेत. यासाठी आपली परिस्थिती आहे का, आपण खरंच फोर व्हीलर घेऊ शकतो का, यासारखे विचार आपण खूप क्वचित करतो. पण आधी आपण हट्टाला पेटतो, मग जर तशी गाडी घेता येत नाही म्हणून काही लोक करणी जादूटोणा ह्या मार्गाला जातात. असो, म्हणून प्रत्येकाने आपले पाऊल वाकडे पडू नये यासाठी आध्यात्मिक गुरु नक्की करावा. त्याने भवसागर तरण्यास मदत होते. पहा, जोपर्यंत आपल्या आयुष्यात गुरु नाही तोपर्यंत आपण आपली सर्व अंगाने उन्नती करू शकत नाही, हे नक्की. पण जर तसे गुरु आपल्या आयुष्यात नसतील तर काय करावं? त्यासाठी आपले कुळदेव कुळदेवी यांना शरण गेले पाहिजे. पण असे काही लोक असतात की त्यांना आपले कुळदेव किंवा कुळदेवी माहीत नसतात. अशा लोकांनी कोणत्या देवाची सेवा भक्ती करावी हा एक प्रॉब्लेम असतो कोणाकोणाचा. ह्याचे उत्तर सुद्धा मी ह्या व्हिडिओत देणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ध्यानधारणा प्रत्येकाला जमत नाही. काही लोकांना फक्त सेवा भक्ती करण्याचे समजते, म्हणजे जे ते आपल्या परीने प्रयत्न करतो. मागच्या व्हिडिओमध्ये मूर्तीत देव असतो का ह्या प्रश्नाची मी थोडक्यात माहिती दिली होती. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर चालू व्हिडिओच्या वरती I button दिलेले आहे, त्यावर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे तिथूनही तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता.
मूर्तीत देव कशा प्रकारे असतात ते थोडक्यात सांगितले आहे. पण त्याबरोबर अजून एक प्रश्न येतोच की ब्रह्मांड निर्माण करणारा एवढीशा देवळात कसा असेल? त्यासाठी आपल्या ऋषीमुनींनी सूक्ष्मातून विचार केलेला आहे. त्यानुसार देवालय किंवा मंदिरे निर्माण केलेली आहेत. तुम्ही खूप मंदिरे पाहिले असतील. पूर्वीचे सर्व मंदिरे नेहमी आकाशाच्या दिशेने निमुळत्या आकारात बनवलेले असत. आजही आपण नवीन मंदिर बनवताना त्याच पद्धतीत बनवतो. पूर्वीचे लोक असे मंदिर का बनवत होती? का नाही चौकोन आकारात मंदिरे बनवली गेली? ह्यापाठी खूप कारणे आहेत, पण एक दोन कारणे सांगतो. एक तर वेगळेपणा दिसावा आणि दुसरे म्हणजे ते विज्ञानाच्या दृष्टिकोनातून बनवले गेलेले आहे. आपल्या सनातन धर्मात खूप विज्ञान लपलेले आहे. जर तुम्ही सूक्ष्मातून विचार केलात तर नक्की त्या विज्ञानाचा फायदा आपल्या शरीराला होतो. पण विज्ञानाच्या नावाने नास्तिकता वाढत आहे. ह्यामुळे जो आपल्या शरीराचा होरा असतो तो नष्ट होत चाललेला आहे. त्यामुळे वाईट शक्तींना आमंत्रण दिल्यासारखे होते. मंदिरात पूजापाठ करण्याने खूप फायदे होतात. या जाणून घेऊ कसे ते. आपण पिपाणी पाहिले असेल ना? मग जेव्हा पिपाणीच्या निमुळत्या बाजूने आपण पिपाणी वाजवतो तेव्हा त्याच्या दुसऱ्या बाजूने मोठा आवाज बाहेर येतो. मी साध्या सोप्या शब्दामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी सांगतो, कारण व्यवस्थित समजून घेऊन आपण आपली प्रगती करू शकतो. जसे पिपाणी आकारात मंदिर शिखर बनवतात, त्याचे मुख्य कारण काय आहे? समजा जर चौकोनी आकारात शिखर मंदिर बनवले असते तर ब्रह्ममुहूर्तातली पूजा किंवा जेव्हा जेव्हा मंत्र उच्चारण, नामस्मरण ह्या सर्वांच्या सूक्ष्म लहरीचा फायदा आपल्याला मिळाला नसता. तुम्हाला अजून एक उदाहरण देऊन समजावून सांगतो. तुम्ही कधी उंच डोंगरावर उभे राहून डोंगराच्या खालच्या दिशेला तोंड करून कधी मोठा आवाज दिला आहे का? त्यावेळी तो आवाज पुन्हा आपल्याला रिटर्न ऐकू येतो की नाही? तसंच जेव्हा आपण मंदिराच्या गाभाऱ्यात ब्रह्ममुहूर्ताला पूजा किंवा ध्यानधारणा करतो त्यावेळी पॉझिटिव्ह ऊर्जा त्या शिखरामधून त्या लहरी मोठ्या प्रमाणात होऊन पुन्हा आपल्याला स्पर्श करतात आणि ज्या ईश्वराची स्थापना त्या गाभाऱ्यात असेल त्याची ऊर्जा शंभर पटीने वाढते. अशा प्रकारे आपल्याला एक पॉझिटिव्ह ऊर्जा प्राप्त होते. जर तुमच्या मनात एक संशय येईल की बाकीच्या ठिकाणी जर ध्यानधारणा केली तर पॉझिटिव्ह ऊर्जा मिळणार नाही का? जेवढे प्रश्न तुमच्या मनात येतील तेवढी तुमची प्रगती होईल. तुम्ही कुठेही राहून ध्यानधारणा करू शकता, पण काही नियम असतात त्याला. सोबत तुम्ही एकटेच असणार, त्यामुळे तुम्हाला जास्त ऊर्जा प्राप्त होत नाही. बघा, मोकळ्या आकाशाच्या खाली बसून तुम्ही ध्यान कराल तर तेवढ्या तीव्रपणाने ती ऊर्जा शरीरात प्रवेश करत नाही आणि तुमच्या एकट्याची ऊर्जा असणार आहे.
बघा, जिथे तुम्ही ध्यान करता ते आहे मोकळे वातावरण आणि मंदिराच्या गाभाऱ्यात आकर्षित करून बंदिस्त केलेले वातावरण ह्यात फरक होतो. अर्थात जो शिखराचा नियम मी सांगतोय म्हणजे ते जर तुम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात उभे किंवा बसून त्या दहा ते पंधरा मिनिटे जरी ध्यान केले तरी मंदिराच्या शिखरामधून प्रचंड प्रमाणात निर्माण झालेली ऊर्जा श्वासोच्छ्वासाच्या द्वारे शरीरात प्रवेश करते. त्याबरोबर तुमच्या शरीराला बाहेरून सुद्धा पॉझिटिव्ह करते. आणि मंदिरात खूप लोक येत असतात, त्यांची पण ऊर्जा असते, त्याचा पण फायदा होतो. पूर्वी देवालय खूप कमी होती, आता पावलोपावली आहेत, त्यामुळे आपण पॉझिटिव्ह ऊर्जा सहज प्राप्त करू शकतो. आपल्या ऋषीमुनींनी देवालय का निर्माण केले असतील हे कदाचित तुम्हाला कळले असेल. आता पुढे ज्यावेळी एखाद्या गावी यात्रा असते तेव्हा सर्वांना ईश्वराच्या गाभाऱ्यात जायला जमते का? नाही ना. कधी तुम्ही शनी शिंगणापूरला गेलात का? शनी महाराजांना देवालय स्थापन केलेले नाही, त्याची काही कारणे आहेत. जेव्हा मी शनी महाराज यांच्यावर सविस्तर माहिती देईल तेव्हा सांगेल. आपण शनी शिंगणापूर गावाच्या वेशीत किंवा हद्दीत येतो तेव्हा आपले मन, आपल्या शरीरातील रोम रोम अर्थात अणुरेणू हे सर्व बुद्धीच्या सहाय्याने एकच विचार करते, इथे शनी महाराज आहेत. आणि मुळात सामान्य माणूस त्यांना घाबरतो. ती एक भावना किंवा वासना मनामध्ये सूक्ष्म रूपाने आपल्यामध्ये असते. पण जसजसे तुम्ही शनी महाराज यांच्या जवळ जात राहता त्यावेळी तुमच्या मनात एकच विषय किंवा एकच ध्यान असते, शनिदेव. आणि ज्यावेळी तुम्ही त्यांच्याकडे पोहोचता त्यावेळी तुम्ही आतून बाहेरून शनिमय होता. अर्थात तीव्र वासना असते ती फक्त शनिदेवाची, त्यासोबत पवित्र व शुद्ध अंतःकरणाची जोड असते. पण शनी महाराजांना गाभाऱ्यात स्थापन केलेले नाही, त्यामुळे तुम्ही त्यांचा सूक्ष्मपणा घरी आणू शकत नाही. हे जर तुम्ही कोणत्या दुसऱ्या देवाच्या गाभाऱ्यात जाता, उदाहरणार्थ तुम्ही मल्हारी मार्तंडाच्या अर्थात खंडोबाच्या गाभाऱ्यात जाता, त्यावेळी तुमच्या मनात फक्त खंडोबा किंवा त्यांचे सूक्ष्म रूपात एक छवी किंवा रूप ध्यानात व मनात असते. त्यामुळे तुमच्या मनात शुद्ध देव असतो, अर्थात तुमच्यातला देव मूर्तीत असतो. पण इथे आपण एकटे नसतो, लाखो करोडो शुद्ध अंतःकरण आणि मन असते, त्यामुळे पॉझिटिव्ह ऊर्जा गाभाऱ्यात निर्माण होत असते.
प्रत्येकाने देवाच्या गाभाऱ्यात जाण्याचा प्रयत्न करावा. अशा वेळी जेवढा दीर्घ श्वासोश्वास घेता येईल त्या गाभाऱ्यात तेवढे छान होईल. ते पवित्र वातावरण वर्षातून एकदा तरी आपल्या शरीरात, आपल्या घरी आणले पाहिजे. त्याने आपले घर पवित्र होते. अजून एक दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. निदान दहा मिनिट तरी दीर्घ श्वासोश्वास त्या गाभाऱ्यात करा. सोबत तुम्ही देवासमोर लोटांगण घाला किंवा गाभाऱ्याच्या भिंतींना चिकटून उभे राहा. त्याने हे होईल की जो कपडा तुम्ही परिधान केला असेल, म्हणजे म्हणजे घातला असेल, त्याला पण पवित्र वातावरणाचा स्पर्श होईल आणि तो कपडा शक्यतो घरी आल्यावर बदलावा. आणि जसे कपड्यातले पाणी आपण झटकतो तसा तो कपडा घरात झटकावा, जेणेकरून ते पवित्र वातावरण घरभर पसरेल आणि तुमचे घर पवित्र होईल. तुमच्या रीतिरिवाजाप्रमाणे उर्वरित पंचोपचार घरात करा. कुळदेवाला का जावे हे मी सूक्ष्म दृष्टिकोनातून तुम्हाला सांगितले आहे. जे मी तुम्हाला सांगितले तसे कराल तर नेहमी तुम्ही खुश राहाल. कोणतीही निगेटिव्ह ऊर्जा तुमच्या घरात येणार नाही. हे मी ह्यासाठी सांगितले आहे की आपले घर किंवा वास्तू कधीकधी अपवित्र असते. त्याला खूप कारणे आहेत. जेव्हा आपण कुळदेवाला किंवा कुळदेवीला जातो तेव्हा आपण न कळत अजून काही चुका करतो. जसे समजा मला मोठ्या अधिकाऱ्याला भेटायचे आहे तर मी एकदम त्या अधिकाऱ्याला भेटू शकतो का? नाही ना. पहिले मी शिपायाला भेटणार, मग तो पुढच्या अधिकाऱ्याकडे पाठवणार, मग तो अधिकारी मुख्य अधिकाऱ्याच्या सचिवाकडे पाठवणार, मग आपण कुठे मुख्य अधिकाऱ्याला भेटणार, हो की नाही? तसेच जर तुम्ही कोणत्याही कुळदेवाला भेट द्याल त्यावेळी वेशीवर वेताळ आहे, त्याबरोबर म्हसोबा आहे, मग प्रत्येकाच्या गावी ज्याप्रमाणे ईश्वराची स्थापना असेल तसे त्याचा मानपान पहिला द्यावा लागतो. उदाहरणार्थ आपण कोणत्याही देवाची सेवा करण्याआधी गणरायाला मान देतोच ना, तसेच मग आपण आपल्या कुळदेव किंवा कुळदेवीला भेट देण्याच्या आधी त्यांच्या रक्षकांना मानपान द्यावा लागतो. त्यानंतर आपला कुळदेव किंवा कुळदेवी यांचा मानपान येत असतो. याप्रमाणे कराल तर तुमच्या आयुष्यात किती फरक पडतो ते नक्की बघा. जर तुम्ही त्या रक्षकांना मानपान देत नाही तर ते कुळदेव किंवा कुळदेवीला पूर्णरूपी तुमच्या घरात किंवा तुमच्या जीवनात कसे येऊ देतील यावर तुम्ही विचार करा. आपण कधी कधी पावणे देवाला किंवा इतर देवाला जातो, त्यावेळी डायरेक्ट त्या देवाला भेट दिली तर चालते, पण कुळदेवाच्या किंवा कुळदेवीच्या भेटीला जाताना त्यांच्या गणांना मानपान देणे जरुरीचे असते. तुम्हाला ह्या बाबतीत अजून काही जाणायचे असेल तर कमेंट करू शकता. जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा आपल्याला पहिले कासव लागते, त्या कासवाला नक्की स्पर्श करा, पण त्याआधी ते कोणत्या प्रकारचं आहे हे बघा.
कारण दोन प्रकारचे कासव स्थापन केलेले असते, एक ज्याची मान खाली आहे आणि दुसरा ज्याची मान वर आहे. ज्याची मान खाली असते ते कासव उत्तम असते, त्याला नक्की स्पर्श करा, कारण त्याने देवाच्या ऊर्जेला ग्रहण केलेले असते. स्पर्श केल्याने तुमच्यामध्ये त्याने ग्रहण केलेली ऊर्जा येते. मान वर केलेले कासव असेल तर त्याला स्पर्श करू नये, कारण त्याची कुंडलिनी जागृत झालेली असते हे दर्शवते. कासवावर मी कधीतरी सविस्तर माहिती देईल. मंदिराच्या आत गेल्यावर तुम्हाला घंटा लागते. ती घंटा वाजवताना त्याच्या खाली अर्थात घंटेच्या खाली उभे राहावे, मग घंटा वाजवावी, जेणेकरून तुमच्या शरीराला एखादी निगेटिव्ह ऊर्जा चिकटलेली असेल तर ती दूर होते. समाजामध्ये असे काही प्रचलित आहे की देवाला जागृत करण्यासाठी घंटा लावली जाते, असा अर्थ त्या घंटेचा होत नाही. हा गैरसमज आहे लोकांचा. जेव्हा आपण घंटा वाजवतो तेव्हा त्यातून टन्न असा आवाज येतो. अजून एक दोन प्रकारचे आवाज येतात, पण यातून ओमचा सूक्ष्म व्हायब्रेशन अर्थात थरकाप होत असतो. ती घंटा वाजवली की त्यातून सूक्ष्म लहरी निघतात आणि मंदिर परिसरासोबत आपले शरीर पवित्र होत असते. या ब्रह्मांडात ऊर्जेचे कार्य खूप मोठ्या प्रमाणात सूक्ष्म रूपाने होत असते. ईश्वराची ऊर्जा संसारासाठी प्राप्त करणे गरजेचे असते. ज्यांना आपले कुळदेव माहीत नसतील तर त्यांनी खंडोबा मल्हारी मार्तंडाची सेवा करावी आणि सेवा करण्याआधी खंडेरायांना एक संकल्प सोडायचा, माझा जो कोणता कुळदेव किंवा कुळदेवी असेल त्यांच्यापर्यंत आम्हाला घेऊन चला, किंवा कोण आहेत ते आम्हाला स्वप्नात दाखवा किंवा त्यांचा मानपान त्यांच्यापर्यंत पोहोचवा, असा पूर्ण संकल्प करावा. खंडोबाची सेवा तुम्ही कायमस्वरूपी सुद्धा करू शकता. खंडोबाची सेवाच मी तुम्हाला का सांगितली आहे याचे उत्तर मी पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये खंडोबावर जेव्हा मी सविस्तर माहिती देईल त्यात सांगेन. असो, हे जमत नसेल तर कुळदेवाच्या नावाने सुपारी पूजावी. नाव माहीत नसेल तर कुळस्वामी असा उच्चार करावा. या सर्वातून सुटका पाहिजे असेल तर सरळ दत्त सेवा करावी. पण दत्त महाराजांची सेवा खूप भाग्याने मिळते, ती सहजासहज मिळत नाही. त्यासाठी खूप पुण्याई लागते. सर्व देवांचा अंश दत्त महाराजांमध्ये आहे हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट करेन. ते स्मरण मात्र संपुष्टाय आहेत, पण त्यांची सेवा करता येत नाही ह्याची बरेच कारणे आहेत.
जर तुम्हाला आणखीन जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड केला तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. दत्त सेवा करायची असेल तर त्यासाठी पथ्य नियम, त्यासोबत दत्त महाराजांच्या परीक्षा द्याव्या लागतात. अर्थात खूप परीक्षा घेतल्याशिवाय दत्त महाराज सेवा स्वीकारत नाहीत. संसारासाठी ते जे हवे ते देतील, पण त्यांची भक्ती ते देत नाहीत. तुम्ही तुमच्या कुळाच्या देवाला वर्षातून एकदा तरी सांगितल्याप्रमाणे भेट दिली तर तुम्हाला त्याचा संसारासाठी खूप फायदा होईल. आपल्या Dattatreya spiritual gyan या चॅनलवर खूप काही माहिती जाणून तुम्ही तुमची आध्यात्मिक तसेच स्वतःची प्रगती नक्की करू शकता. असो, तुम्ही खुश आणि मस्त राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.